नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. बिल्व तर शाळेत गेलेला आहे आणि आवीला संडे मंडे वीक ऑफ सुरू असल्यामुळं आज मंडे बिल्वाला आवीला सुट्टी आहे. तर दिवस सत्करणी लावतोय आजचा. चला आज जे जे काही करणार आहोत ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. पहिल्यांदा कुठे जायचंय?
पोट पाणी बघूया काहीतरी.
ओके, असे अकरा वाजलेत, त्यामुळं पहिल्यांदा खाऊयात कुठेतरी मस्तपैकी आणि मग पुढे.
येस
हं?
येस.
चलो. दिवस तुम्हाला दिसत असेल बाहेर खूप ढगाळ आहे, खूप काळे काळे ढग आहेत सगळे. दोन दिवस झाले इकडे पाऊस सुरू आहे. आज सुद्धा थोडा पाऊस आहे दुपारनंतर आणि आज सूर्यग्रहण सुद्धा आहे. पण इथे दोन वाजून दोन मिनिटांनी मिनियापोलिसचं टायमिंग मी चेक केलं की दिसेल. पण मला असं वाटतं की सकाळ झाल्यापासून तर ग्रहणासारखाच दिवस आहे, म्हणजे सगळा अंधार अंधार असल्यासारखंच आहे. सूर्य तर काही दिसत नाही आहे, त्यामुळं ग्रहण दिसेल की नाही, की कसं काय होईल काही माहिती नाही. आम्ही तर बाहेर असू कदाचित. पण आता मला असं वाटतं की स्नो परत काही पडायचा नाही. सगळे रस्ते आता क्लीन झालेत, सगळा स्नो सगळीकडचा गेलेला आहे आणि आता खरा वसंत ऋतू सुरू झाल्याचं जरा वाटायला लागलंय, कारण गवत बाहेरचं हिरवं हिरवं दिसायला लागलंय. इथं तुम्ही रस्त्यावरून चालत असाल तर सगळ्या गाड्या खूप अलीकडं थांबतात आणि ही गोष्ट मला खरंच खूप चांगली वाटते की जे पेडेस्ट्रियन आहेत त्यांना पहिला प्रेफरन्स असतो आणि मग गाड्या पुढे येतात. त्यामुळे अजिबात भीती वाटत नाही रस्ता वगैरे क्रॉस करताना. आणि मिनेसोटामध्ये खरंच ट्रॅफिक रूल खूप चांगले पाळले जातात हो नावी.
हो.
रस्त्यावर सुद्धा दोन गाड्यांमध्ये पुष्कळ अंतर असतं. याच्यावर खरं तर मला एक व्हिडिओ करायला आवडेल की कसे ट्रॅफिक रूल्स इथले आहेत. तर आम्ही आलोय आता इथे बॉम्बे पिझ्झा किचनमध्ये. इथली एक स्पेशालिटी आहे जी मला आवडते आणि ती खाण्यासाठी खरं तर आलेलो आहे. तर गाडी पार्क करूयात आणि आज जाऊयात. यांनी दिवसा लाईट्स का लावून ठेवल्यात पण?
ढगाळ वातावरण आहे म्हणून.
<laughs> पण दिसतंय ना इथं. इथं यांचा सेटअप असतो ना रे समोरमध्ये बाहेर. चलो आता बॉम्बे पिझ्झामध्ये जाऊया, मस्तपैकी जेवूया. जस्ट उघडलेलं आहे रेस्टॉरंट, त्यामुळे अजून कोणीच नाहीये इथं.
तर इथं खूप छान छान पिझ्झा मिळतात आपल्याकडच्या स्टेटच्या स्पेशालिटीप्रमाणे. आणि इथं आता आम्ही घेतोय पुणे पावभाजी पिझ्झा आणि मला आवडतं इथलं टँगी भेळ मिक्स. भेळ असते पण ती छान असते. चला, ऑर्डर तर झालेली आहे आपली फायनल. सुंदर आहे ना अम्बियन्स यांचा. हे वॉल पेंटिंग मला विशेष आवडतं, भारताचा नकाशा आणि सगळं सगळे राज्य आणि त्याची वैशिष्ट्य. आणि यांच्या लाईट्स पण मला आवडतात. बसून घेऊयात. टँगी भेळ मिक्स आमची पहिली तर प्लेट आली आहे. चल लवकर खाऊया मऊ पडायच्या आत. Thank you.
Have a good one. मग आता कुठे कुठे जाऊ?
तर हा आहे पुणे पावभाजी पिझ्झा, सोबत लिंबाचा रस दिला त्यांनी आणि खूप छान लागतो हा पिझ्झा. आता थंड व्हायच्या आत हा सुद्धा आम्हाला संपवला पाहिजे. याचा अजूनही फोन सुरू आहे आणि आता आमचं खाऊन झालंय, आता बाहेर पडतोय. आणि आता जो जे मला तुम्हाला दाखवायचं होतं आजच्या दिवसात, जिथे फिरायला जायचं होतं तिथं त्या मेन ठिकाणी आपण चाललेलो आहोत. आणि ही रिक्वेस्ट तुमच्यापैकी एकानं केलेली होती, त्यांची बऱ्याचदा कमेंट आली होती या विषयावर की हे आम्हाला ऐकायचंय, हे जाणून घ्यायचंय. तर चला तिकडे जाऊयात आणि तिथे उतरल्यावर मी सांगेन तुम्हाला की आपण कुठे आलोय. आमच्या जवळच असलेली एक सिटी आहे ती म्हणजे एडायना आणि त्या एडायनामध्ये आत्ता आपण आलेलो आहोत आणि तिथल्या एका मॉलमध्ये आपण जायचं आहे. तर येस, मी मगाशी म्हणाले तसं की एक दादा मला सारखी कमेंट करतात की इकडचा एखादा मॉल दाखव किंवा कधी पण म्हणजे थोडंसं इतिहासाबद्दल सांग मॉलच्या. तर म्हटलं चला या मॉलविषयी मी थोडंसं सर्च केलं तेव्हा काही काही इंटरेस्टिंग गोष्टी समजल्या, तर आज इकडेच जायचं असं ठरलं. पण इथं उतरलेलो आहोत. साऊथडेल सेंटर असं या शॉपिंग मॉलचं नाव आहे आणि तिथे आत्ता आपण आलेलो आहोत. Southdale shopping centre sorry Southdale सेंटरला मी तर पहिल्यांदाच आलेले आहे. पार्किंगमध्ये यायचं आहे, आवीचा काहीतरी पिकअप असायचा आणि तो करायचा, त्यामुळे तुमच्यासोबतच मी सुद्धा हा मॉल पहिल्यांदाच बघणार आहे. ऐकलं आहे की छोटा आहे पण खूप चांगला मॉल आहे आणि जाणून घेऊयात कधी सुरू झाला, कसं काय, कुठले कुठले शॉप्स आहेत. आज जाऊयात आणि बघूयात.
हा आहे याचा एंट्रन्स. अजून यांनी क्रिसमसची सजावट काढलीच नाही वाटतं कुंड्यांमध्ये. इडन प्रायरी मॉलपेक्षा थोडा मोठा आहे का?
हां, मोठा असेल.
अच्छा, मला वाटतं इथं पण सगळं एम्स वगैरे आहे का?
एम सी म्हणायचं का?
हां,
हम्म. हे बघ, हे पण दाखव.
इथला
Scan to rent charger, power bank मिळते.
ओके,
डॉलर टू तीस मिनिटांसाठी
अर्ध्या तासासाठी दोन डॉलर पॉवर बँक.
चार्जिंगसाठी.
Yes. Mall of अमेरिकाबद्दल मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. आपण तिथं गेलेलो पण आहे. डिटेल व्हिडिओ त्याचा नाही केला, पण गेलेलो तर तिथं नक्कीच आहे. तो अमेरिकेतला सेकंड लार्जेस्ट मॉल आहे. त्याचा एकदा मला डिटेल व्हिडिओ करायचा आहे, पण आज आपण हा साऊथडेल सेंटरला या येण्याचं कारण म्हणजे मी सर्च करत होते की अमेरिकेतला पहिला मॉल कोणता, तर मला याचं नाव आलं. मला वाटलं आमच्या आसपासचा मॉल आहे म्हणून आलं की काय, तर नाही, हा खरंच एकोणीसशे छप्पन्नमध्ये सुरू झालेला अमेरिकेतला पहिलं शॉपिंग सेंटर आहे असं तिथं लिहिलेलं होतं. मग मी विकिपीडियावर सर्च केलं तर तिथेसुद्धा मला हीच माहिती मिळाली. यांच्या वेबसाईटवर सुद्धा लिहिलेलं आहे की देशातला पहिला इंडोर रिजनल शॉपिंग मॉल आहे हा, आणि रेस्टॉरंट्स किंवा बिझनेस, इथले सगळे दुकानं वगैरे असे सगळे मिळून बघायचे झाले तर एकूण पंच्याऐंशी उद्योग आज इथं आहेत.
इथे सगळे हेच आहेत रेस्टॉरंट या फ्लोअरवर.
या फ्लोअरवर का? हा ऑल रेस्टॉरंटचा फ्लोअर आहे आणि खाली मला वाटतंय हे आहेत. इथून जाऊयात ना मग खाली. हां, तिकडच्या ना, हां तिकडच्या.
वर यायचं आहे, तिकडून खाली यायचं आहे.
हे जे साऊथडेल सेंटर आहे हे इथल्या आसपासच्या शहरांसाठी खूपच सोयीचं पडणारं असं शॉपिंग सेंटर आहे. आणि इथलं जे मल्टिप्लेक्स आहे ते सुद्धा बऱ्यापैकी मोठं, म्हणजे सोळा स्क्रीनचं मल्टिप्लेक्स आहे इथं. आणि जे जे जगप्रसिद्ध ब्रँड्स आहेत, मग ते कपड्यांचे असतील, चपलांचे असतील, मेन्सवेअर, किड्स, वुमेन वेअर वगैरे, तर ते सुद्धा त्याचे सुद्धा सगळे आउटलेट्स इथं आपल्याला बघायला मिळतात. आता आपल्या वेळेत जेवढं आपल्याला बघता येईल तेवढं आपण बघूयात, कारण याच्यानंतर बिलवाला सुद्धा आणायला जायचं आहे. बस
पण काय करू?
निवांत हो.
इतकं रिलॅक्स वाटतं ना या मसाज चेअरमध्ये, खूपच. तू करणार का मसाज?
आता काय बसले.
<laughs> भारी एक्सपिरियन्स असतो हा, खूपच छान. Oh yeah.
नाही.
हम्म?
ऍपल.
हा, हे स्कल्पचर आपण बघूयात. ओ, पन्नास फूट उंच आहेत हे ट्रीज, तीन हजार पाऊंड्सचे आहेत आणि स्टीलचे आहेत. मस्त स्कल्पचर आहे हे, एकदम मला आल्याला दिसलं म्हणून दाखवतीये. कुठे जायचं अवी? सेफोरा आहे, मेसीजला जाऊया. खतरनाक आहे ना, छान वाटतंय. फॉर एव्हर ट्वेंटी वन तिकडे वर आहे. चल मेसीजला जाऊ.
इकडे ऍपल तुला म्हटलं मी बसतोय.
कुठलं? हां, इथं ॲपल स्टोर आहे जिथं आवी आलेला पिकअपला, आणि मी आणि बिल्व थांबलो होतो पार्किंगमध्येच, त्यामुळं पार्किंगपर्यंत आली आहे या मॉलच्या, पण आत आज पहिल्यांदाच आली आहे. पण मला असं वाटलेलं न्यूयॉर्क इकडं तिकडं कुठलं तरी असेल पहिलं शॉपिंग सेंटर.
मला वाटतं चार दुकानांनी सुरू झालं असेल हे.
हां, आणि नंतर त्याचा विस्तार झाला. हे बाथ अँड बॉडी वर्क्स ना पाच किलोमीटर आधीपासून कळतं, इतका वास येतो त्याचा लांबपर्यंत.
घ्यायचं काय?
नाही सध्या तरी तरी बऱ्यापैकी मोठं वाटतं मला. हां, इथं छोट्या मुलांचा हा एरिया छान आहे, बिल्बला घेऊन यायला पाहिजे. प्ले एरिया केलाय त्यांनी एक छोटासा इथे. प्रिन्स, हो हां, प्रिन्स.
प्रिन्स माहिती आहे का कोणाला?
तो कोणाला, तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला प्रिन्स माहिती असेल तर नक्की सांगा. खूप फेमस व्यक्तिमत्व आहे हो ना,
नसेल माहीत तर प्रिन्स बद्दल एक व्हिडिओ बनवता येईल एवढा.
<laughs> कारण तो आपल्या एका दोस्ताचा दोस्त आहे होता.
Purple rain.
Yes, खूपच टेम्पटिंग ज्वेलरी आहे, जशी मला आवडते ना, नाजूक नाजूक, फार सुंदर आहे. हो, हे केट स्पेडचं बघ किती छान आहे. आणि आरशात बघ बरं माझ्याबरोबर. वाव, हे किती छान आहे. कुठं जायचं, कुठं जायचं आपण?
काय रे, का नाराज आहे?
नाराज नाही तो महाराज आहे आवी, बघ कसा बसलाय कमरेवर हात ठेवून.
नाराज वाटतंय मला.
<laughs> या एकाच दुकानात आम्ही इतका वेळ फिरतोय ना, कारण हेच तीन फ्लोअरचं आहे. चला, इथला बॅकस्टेज बघायला मला आवडतं, खरंच चांगल्या डील्स असतात.
याला एक किचनमधल्या गोष्टींचा, त्या खरेदी करण्याचा इतका छंद आहे ना, खूप दिवस मागे लागला आपल्याला. नाईफ घ्यायचे, नाईफ घ्यायचे. घेतली का मग? घेतली फायनल?
हा, स्वस्तात आहे.
ओके, इथं बघ कात्री पण फ्री आहे.
इकडे बघ मग.
<laughs> ओ, तो कलर तर बघ ना कसला आहे, पिलर वगैरे सगळंच. हं?
कवर्स पण आहेत आतमध्ये बघ.
हम्म, सुंदर, छान वाटतं ना सेक्शन छान आहे.
सुंदर.
पॅन पण मस्त आहेत छोटे छोटे. हो, हे कसं लावलं होतं? रनर खूप सुंदर आहेत, छान आहेत ना. बरेच स्टोर्स आहेत इथं. बनाना रिपब्लिक, आत्ताच आपण मेसेजमधून बाहेर पडलो. हे डॉलर स्मार्ट काय आहे? सगळं वन डॉलर थिंग वगैरे आहे का विषय? चेक करायचं? चला, असंच आज फिरायचा दिवस आहे, त्यामुळं सगळं जे दिसेल ते एक्सप्लोअर करायचं सुरू आहे. तर या डॉलर स्मार्टमध्ये जाऊन बघूयात काय आहे. मला हे थोडं थोडं डॉलर ट्री सारखंच वाटतंय, कारण सगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत इथं. म्हणजे किचनपासून ते सजावटीच्या गोष्टींपासून, गिफ्ट कार्ड्स वगैरे, पार्टी सप्लाईज, सगळ्याच गोष्टी दिसतात. या डॉलर जनरलमध्ये मला काय दिसलंय, टिकल्या आणि मेहंदीचे टॅटू, जे शक्यतो इंडियन ग्रोसरी स्टोअरमध्ये दिसतात, पण अशा मॉलमधल्या वगैरे कुठल्या दुकानात मी पहिल्यांदाच बघतीये इथल्या. आजकाल आपल्याकडे सुद्धा मॉल्स वगैरे इतके छान आणि मस्त मस्त झालेले आहेत ना, म्हणजे त्या मानाने मला तर हा एकदम साधा वाटलेला आहे मॉल. जरा छान आणि मोठा मॉल दाखवायला मी तुम्हाला नक्की घेऊन जाईन. आज जवळच कुठेतरी जाणं शक्य होतं म्हणून आपण या मॉलमध्ये आलेलो आहोत, पण मोठ्या मॉलमध्ये नक्की जाऊ. आपण बाहेर पडलेलो आहोत साऊथडेल सेंटरमधून. बिल्बाची शाळा सुटण्याची वेळ झालेली आहे. आता थेट त्याच्या शाळेत जाऊयात आणि त्याला घेऊयात. माझ्या आधी बिल्व पुढं पळत सुटला, पण त्याला कधी एकदा बाबाला भेटतोय असं झालेलं असतं, आईला कधी एकदा भेटतोय आणि कारमध्ये बसून घरी जातोय. त्याचा आज काहीतरी आज सूर्यग्रहण असल्यामुळे असला काहीतरी प्रोजेक्ट होता, तो पण मिळालाय. चला भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. आमचा ड्रायव्हर झोपलाय. बाबा उठा. <laughs> Bye bye.